महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा हा दोन वर्षांपासून ऐरणीवर आलेला आहे. मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी अनेक वेळा मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण केले, सोबतच जोरदार आंदोलन सुद्धा केले. मनोज जरांगे पाटील यांनी राज्यभर उपोषण करत सत्ताधाऱ्यांना चांगलंच अडचणीत आणलं होतं. त्यांनी राज्यभर आंदोलन उभं करत आणि मुंबईपर्यंत मोर्चा नेत आरक्षणाची मागणी केली. पण त्यानंतर राज्य सरकारने आरक्षणाबाबत समाजाला सकारात्मक भूमिका जरी दर्शवली असली तरी हा मुद्दा आता सुप्रीम कोर्टात आहे. याच पार्श्वभूमीवर आता एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे, ती म्हणजे नुकतीच सरन्यायाधीश पदाची शपथ घेणारे महाराष्ट्रातले बी आर गवई यांनी आपल्या कामकाजाच्या पहिल्याच दिवशी नवीन खंडपीठाची निर्मिती करून मराठा आरक्षणाचा मुद्दा मार्गी लावण्याचे आदेश दिले आहेत. या आदेशानंतर खरंच आता मराठ्यांना आरक्षण मिळेल का? मराठ्यांना आरक्षण कधीपर्यंत मिळेल आणि सरन्यायाधीश गवई यांनी मराठा आरक्षणासंदर्भात नेमके काय आदेश दिले आहेत तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. तेरा तारखेला भारताचे बावन्नावे सरन्यायाधीश म्हणून भूषण गवई यांनी शपथ घेतली.
मैं भूषण रामकृष्ण गवई, जो भारत के उच्चतम न्यायालय का मुख्य न्यायमूर्ति नियुक्त हुआ हूं।
त्यानंतर marathi batmya आणि इतर समाज माध्यमांवर त्यांच्या जीवन प्रवासाबद्दल व्हिडिओज व्हायरल व्हायला लागले. त्यात त्यांच्या आईची मुलाखती दरम्यानची एक प्रतिक्रिया सुद्धा व्हायरल झाली, ज्यात त्यांनी निवडणुका बॅलेट पेपरवर व्हायला पाहिजे असं मत मांडलं होतं. आता गवई सरन्यायाधीश झाले आहेत, साहजिकच पूर्ण भारताला त्यांच्याकडून योग्य न्यायदानाची अपेक्षा आहे. पण सरन्यायाधीश महाराष्ट्रातले असल्यामुळं मराठी लोकांना त्यांच्याकडून जरा जास्त अपेक्षा आहे. महाराष्ट्रातले कित्येक प्रलंबित खटले आता मार्गी लागतील असं सांगण्यात येते. त्यात आता समाज माध्यमांवर मराठ्यांना लवकरच आरक्षण मिळेल अशा बातम्या दिसत आहेत. सरन्यायाधीश गवई सुद्धा याबाबतीत सकारात्मक हालचाली करताना पाहायला मिळत आहेत. ते कसं ते पाहूयात, पण त्याआधी मराठा आरक्षणाचा प्रश्न न्यायालयात कालपर्यंत का प्रलंबित होता ते पाहूयात. तर यावर्षी जानेवारीमध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे तत्कालीन मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय यांची दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून बदली झाल्यामुळं याचिकांवर सुनावणी झाली नव्हती. आता मराठा आरक्षणाचा मुद्दा हा सुप्रीम कोर्टामध्ये आहे. त्यानंतर सरन्यायाधीश बी आर गवई यांनी आपल्या कामकाजाच्या पहिल्या दिवशी मराठा आरक्षणासंदर्भात एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. सरन्यायाधीश बी आर गवई आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या द्विपीठासमोर या बाबतीत सुनावणी झाली आहे. यावेळी त्यांनी मराठा आरक्षणाबाबत महत्त्वपूर्ण निर्देश देताना नवीन खंडपीठाची निर्मिती करण्याचे सांगितले आहे. मराठा आरक्षण कायद्याच्या घटनात्मक वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर जलद सुनावणी करण्यासाठी नवीन खंडपीठ स्थापन करण्याचे निर्देश सुद्धा दिले आहेत. त्यामुळे लवकरच मराठा आरक्षणाचा मुद्दा मार्गी लागण्याची शक्यता आहे. सरकारी नोकरी आणि शैक्षणिक संस्थांमध्ये मराठ्यांना दहा टक्के आरक्षण देणाऱ्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकांवर नव्यानं सुनावणी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यासाठी मुंबई उच्च न्यायालयात जे विशेष खंडपीठ स्थापन करण्यात आले त्यात न्यायमूर्ती रवींद्र घुगे, न्यायमूर्ती संबित मारणे आणि न्यायमूर्ती निजामुद्दीन जमादार यांचा समावेश आहे.
नवीन स्थापन झालेलं हे खंडपीठ प्रलंबित याचिकांवर सुनावणी कधी करणार याबाबतची तारीख अजून स्पष्ट झालेली नाहीये, पण लवकरच तारीख समोर येईल असं सांगण्यात येत आहे. महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाला एसईबीसी कायद्याअंतर्गत आरक्षण दिलं होतं, पण वैद्यकीय प्रवेशात मराठा समाजाला जे दहा टक्के आरक्षण देण्यात आलं होतं त्याला आव्हान देणाऱ्या याचिकांमुळे कित्येक दिवसांपासून मराठा विद्यार्थ्यांचे प्रवेश रखडले आहेत. आता गवईंच्या या आदेशानंतर आरक्षणाचा मार्ग मोकळा होईल, मराठ्यांच्या कित्येक वर्षांच्या लढ्याला आता यश येईल असा एक आशावादी दृष्टिकोन मराठा समाजात पाहायला मिळतोय. पण हा दृष्टिकोन सत्यात कधी उतरेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सरन्यायाधीश गवईंचा सरन्यायाधीश म्हणून असणारा कार्यकालही काही महिन्यांचाच असल्यामुळं तेवढ्या कालावधीत मराठ्यांना आरक्षण मिळेल का हे पाहणं सुद्धा उत्सुकतेचं ठरणार आहे. तर यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.